Hello my Jeet Jeet Manu vlog family, तुम्हाला सर्वांचा एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी बघू शकता मी जस्ट आलो आहे माझ्या कामावरती आणि हे बघा, हे माझं स्विमिंग पूल बघू शकता. स्विमिंग पूल कसं चालू आहे बघा. हे दिसतं तुम्हाला, एक फिल्टर चालू केलेलं आहे. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे खूप चांगलं एक झाड जे तुम्ही कधी बघितलं आहे की नाही मला माहीत नाही, पण जिथे कामाला तिथे एक झाड आहे, झाड मी तुम्हाला दाखवणार आहे, ते आहे मिरचीचं झाड. तर मित्रांनो, किती लोकांनी मिरचीचं झाड बघितलं असेल ते खाली कमेंट करून सांगा, ठीक आहे. चला आता हे तुम्हाला मी दाखवतोय. सर्वात पहिले काम करा तुम्ही आमचा स्विमिंग पूल बघा. हे बघा, हे आहे आमच्या इकडं स्विमिंग पूल, हे देखो. आणि वरती बघताय का, हे बघा वरती तुम्हाला दिसता दिसत आहे कबूतर. हे बघा, थोडं झूम करतो. अरे बापरे, जास्त आलं. खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये, खाली ये, खाली. ओके, हे आहे कबूतर. हे इकडे आले आहेत पाणी पिण्यासाठी. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवत आहे ते झाड. जे झाड मी तुम्हाला दाखवणार आहे ते आहे मिरचीचं झाड. तर जर तुम्ही जर मिरचीचं झाड कधी बघितलं नसेल, तुम्ही मार्केटमध्ये गेला असेल मिरच्या विकणं विकत घेण्यासाठी, तुम्हाला माहीत नाही तर झाड कसं असतं, तर मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. चला या इकडे. आणि मी आता आलो आहे खूप जवळ. हे बघा, हे इथं आलेलो आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे झाड मिर-, मिरचीचं. पण इथं मिरची दिसत नाही आहे. हा, हे बघा, ही बघा, हे बघा, एक मिरची दिसलेली आहे. अजून पुढे एकच मिरची, बाकी काही मिरची आहे की नाही इथं? अरे रे रे रे, कुठे गेले? हा, हे बघा, इथे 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 एक दिसते बारकी. ही बघा, ही बघा, इथे एक मिरची आहे. आणि आपण जाऊया पुढच्या झाडावरती. तर हे ओके, हा माय गॉड, या झाडावर बघा किती मोठ्या मोठ्या मिरची आहेत. हे बघा, बघा, ही बघा, ही दिसते काय मिरची? हो, मिरची, मिरची, उफ उफ, मिरची खूप छान. हिरव्या हिरव्यागार मिरच्या तुम्ही बघा शकता, मोठ्या मोठ्या मस्त मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत मित्रांनो. हे बघा, हे ना खूप छान आहे. एक इथे तीन, किती, एक दोन तीन चार, चार झाड आहे भाई मित्रांनो मिरच्यांचं. आणि इथे ना मित्र, इथं मित्रांनो, इथं ना, इथं अजून एक टमाट्याचं झाड पण होतं, शायद ते आता काढलं वाटते हे ना. आणि अजून एक झाड आहे इकडे. तर हे बघा, हे झाड कसलं आहे? हो माय गॉड, हे, हे बघा, हा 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 हा, हे झाड कसलं आहे तुम्ही मला खाली कमेंट करून सांगा, ठीक आहे. तर तुम्ही बघितलं असेल किंवा याला काय फील लोक याला तोडून असं तो-, तोडून असं नाही, ते चेहऱ्यावर राहतात नाही का स्किनसाठी, आणि स्किन चांगली ग्लो होते आणि स्किन चांगली मऊ होते, त्यासाठी वापरतात ते पण झाड आहे. तर कमेंट करून तुम्ही सांगा की ते झाड कसले, मला माहीत नाही सध्या, ठीक आहे. चला, तुम्ही बघितलं झाड कसं आहे, आता चला इकडे निघूया. ओके, तर चला सांगा तुम्हाला हे, हे झाड तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही पहिल्यांदा हे मिरचीचं झाड बघितलं की नाही ते खा-, ते पण खाली कमेंट करून सांगा, ठीक आहे. चला बाय बाय आणि टेक केअर.